आखाड पार्टीची सुरुवात करूया मस्त गरमागरम कोंबडी वड्यांनी. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. भाजणीचे कोंबडी वडे बनविण्यासाठी मी इथे घेतलेला आहे अर्धा किलो तांदूळ, म्हणजेच 3 कप तांदूळ घेतलेला आहे. 1.5 कप गहू घेतलेला आहे. हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे 1/4 कप. 2 टेबलस्पून पोहे घेतलेले आहेत. उडीद डाळ घेतली 1/4 कप. मेथी हाफ टीस्पून, धने 1 टीस्पून, बडीशेप 1 टीस्पून, ओवा 1 टीस्पून आणि जिरे 1 टीस्पून. इथे मी दोन्ही डाळी गहू आणि तांदूळ व्यवस्थित कोरड्या कपड्याने पुसून घेतलेले आहे. धुवून वाळवून घेतलेलं नाही आहे, फक्त कोरड्या कपड्याने पुसून घेतलेलं आहे. आता हे आपण हलकंसं भाजून घेणार आहोत. सर्वात आधी इथे मी तांदूळ भाजून घेते. इथे मी हा रेशनिंगचा तांदूळ घेतलेला आहे. तर तांदूळ आपला बऱ्यापैकी भाजलेला आहे. आपण हा तांदूळ एक 3 ते 4 मिनटं, 4 मिनटं कंप्लीट मध्यम आचेवरती भाजून घेतलेला आहे. हाताला पूर्ण गरम लागतोय तांदूळ. आता हा तांदूळ मी काढून घेते. पूर्णपणे 4 मिनटं आपण तांदूळ भाजून घेतलेला आहे. आता हा मी काढून घेते. इथे मी गहू भाजून घेत आहे. गहूसुद्धा आपण खूप भाजणार नाही आहोत, मध्यम आचेवरतीच एक 3 ते 4 मिनटं भाजून घेणार आहोत. इथे आपला गहू 4 मिनटं भाजून झालेला आहे आणि गहू पूर्णपणे गरम झालेला आहे. आता हा मी काढून घेते. इथे मी हरभऱ्याची डाळ घेतली आहे, साधारणतः 70 ग्रॅम हरभऱ्याची डाळ आहे. आता ही सुद्धा मी एक 2 ते 3 मिनटं भाजून घेते. आता इथे मी हरभऱ्याची डाळ काढून घेत आहे. उडदाची डाळ सुद्धा इथे आपण 70 ग्रॅम घेतलेली आहे. आता ही सुद्धा आपण 2 ते 3 मिनटं भाजून घेणार आहोत. उडीद डाळ भाजून झालेली आहे, मी काढून घेते. आता आपण पोहे भाजून घेणार आहोत. पोहे अगदी 1 ते 2 मिनटं हलवून घेणार आहोत. पोहे इथे आपलं भाजून झालेले आहेत, मी काढून घेते. आता यामध्ये आपण जे धणे, ओवा, जिरे, बडीशेप आणि ज्या मेथ्या घेतल्या होत्या या पाचही गोष्टी मी आता भाजून घेते. पाचही गोष्टी एक 5 मिनटं भाजून घेतलेल्या आहेत. पूर्ण छान भाजले गेलेलं आहे. आता हे सुद्धा मी काढून घेते. ते आपण हे सगळं एकत्र करून घेणार आहोत.
आता आपलं हे सगळं एकत्र करून झालेलं आहे. आता हे थोडं गार झाल्यानंतर मी गिरणीतून दळून आणून देणार आहे. यामध्ये जर तुम्हाला बडीशेप आणि धणे जर वाढवायचे असतील तर तुम्ही वाढवू शकता. साधारणतः धणे तुम्ही 4 टेबलस्पून धणे यामध्ये घालू शकता आणि बडीशेप 2 टेबलस्पून घालू शकता. आता हे मी गिरणीतून दळून घेऊन येणार आहे. गिरणीतून मी आपली भाजणी दळून आणलेली आहे. चला तर मग आता पीठ मळून घेऊयात. इथे मी 3 कप पीठ घेते. ते हळद घालून घेते मी 1 टीस्पून, चवीनुसार मीठ घालून घेते. आता हे आपण हाताने एकत्र करून घेणार आहोत. आधी हे पीठ ताकात सुद्धा भिजवू शकता तुम्ही. आत्ता आपण हे पाण्यामध्ये भिजवणार आहोत, गरम पाण्यामध्ये. त्याच कपाने मी यामध्ये गरम पाणी घालून घेते. साधारणतः 1.5 कप मी गरम पाणी घालून घेणार आहे. गरम पाणी घातल्यानंतर मी हे चमच्याने एकत्र करून घेणार आहोत आणि मग थोडं गार झालं की आपण हाताने मळून घेणार आहोत. आता आपण हे थोडं थंड होऊन देणार आहोत. आता आपलं पीठ हे बऱ्यापैकी गार झालेलं आहे. आता हे आपण हाताने मळून घेणार आहोत. थोडं पाणी लागत असेल तर आपण घालू शकतो पाणी. आता आपला गोळा मळून तयार झालेला आहे. आता हाताला पाणी लावून पुन्हा दोन्ही हाताने मळून घेणार आहोत. खूप घट्टही नाही आणि खूप सैलही नाही, मध्यम पीठ आपण मळून घेणार आहोत. खूप घट्टही नाही आणि खूप सैलही नाही, असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. हे पीठ मी 1 तासभर असं झाकून ठेवून देणार आहे. आपलं वड्यांचं पीठ भिजेस तोपर्यंत आपण चिकन सुक्कची तयारी करून घेणार आहोत. चिकन सुक्कं बनवण्यासाठी इथे लागणारे आपल्याला अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. खडे मसाले घेतले, तुमच्याकडे जे खडे मसाले असेल ते खडे मसाले घेऊ शकता. लाल मिरची घेतली 1 3 4 आणि काजू घेतलेले आहेत. इथे कांदा घेतलाय, एक मध्यम आकाराचा कांदा, एक मध्यम आकाराचा टोमॅटो, आलं लसूण खोबरं. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आपली कढई गरम झाली आहे. याच्यात मी खोबरं आणि आपण जे सुके मसाले घेतले होते ते घालून घेते. हे आपण एकसारखं भाजून घेणार आहोत. इथं आपले खडे मसाले भाजून झालेले आहेत. आता हे मी मिक्सरच्या जारमध्ये काढून घेते. आता हे आपण बारीक वाटून घेणार आहोत. याच कढईमध्ये मी आपण जो एक कांदा चिरून घेतला होता तो कांदा, तेल घालणार नाही आहे मी यामध्ये, टोमॅटो, आलं लसूण तेल न घालता फक्त थोडं गरम करून घेणार आहे आणि यामध्येच मी थोडी कोथिंबीर घालून घेते. हे सगळं आपण एक 2 ते 3 मिनटं फक्त गरम होऊन देणार आहोत. आता आपला कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर छानपैकी गरम झालेला आहे. आता ज्या भांड्यामध्ये मी आपलं आधीचं खडे मसाले वाटून घेतले होते त्याच भांड्यात मी हे वाटून घेणार आहे. आता आपण हे वाटून घेणार आहोत. त्याच कढईत मी इथे 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो मी तेलात घालून घेते. तेलात आपला कांदा हा व्यवस्थित भाजला गेलेला आहे. यामध्ये मी हळद घालून घेते 1 टीस्पून, हिंग 1 टीस्पून, यामध्ये लाल तिखट घालते मी 3 टीस्पून. लाल तिखट हे तुमच्या चवीच्या प्रमाणानुसार घालायचं आहे, कारण का आपण आधीच यामध्ये लाल मिरची घातलेली आहे, लवंगी मिरची होती ती. त्याचमध्ये कांदा लसूण मसाला 2 टीस्पून. आता आपण हे हलवून घेणार आहोत, एकत्र करून घेणार आहोत आपण हे. चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आता यामध्ये आपण जे वाटण तयार केलं होतं ते घालून घेणार आहोत. आता वाटण तेलात छान परतून घेणार आहोत, तेल सुटेपर्यंत वाटणाला. आपल्या मसाल्याला आता बाजूने तेल सुटायला लागलेलं आहे. यात मी 1 टीस्पून चिकन मसाला घालून घेणार आहे. आपला मसाला बऱ्यापैकी हा परतला गेलेला आहे चांगला तेलामध्ये. आता यामध्ये मी चिकन घालून घेते. चिकन मसाल्यात आपण एकत्र करून घेणार आहोत. मसाल्यात आपलं चिकन चांगलं एकजीव झालेलं आहे. आता हे मी असंच झाकून ठेवणार आहे, याच्यात पाणी नाही घालणार. चिकनला पाणी सुटतं म्हणून मी ह्याच्यात पाणी नाही घालणार. आपण हे सुकं करतोय. जर तुम्हाला रस्सा करायचा असेल तर तुम्हाला हव्या त्या प्रमाणात तुम्ही ह्याच्यात पाणी घालू शकता. जितका पातळ रस्सा हवा आहे तेवढं पाणी तुम्ही घालू शकता. यावर मी आता झाकण ठेवून देते. एक 10 ते 15 मिनिटात आपण चिकन शिजून देणार आहोत. आता आपलं चिकन ठेवून एक 7 मिनिटं झालेले आहेत. आता यामध्ये मी दही घालून घेते. साधारणतः एक 1/4 कप दही घेतलेला आहे. आता आपण हे छान एकत्र करून घेणार आहोत. आता पुन्हा हे आपण झाकून ठेवणार आहोत जोपर्यंत चिकन शिजत नाही तोपर्यंत.
आपलं चिकन शिजून तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेते. आता आपण यामध्ये चिकन सुक्कं जे बनवलं होतं ते काढून घेणार आहोत. इथे आपलं चिकन बनवून तयार झालेलं आहे. गावरान पद्धतीचं आपण हे चिकन बनवलेलं आहे. आपलं पीठ भिजायला ठेवून 1 तास होऊन गेलेला आहे. आता याचे मी गोळे करून घेतले. थोडंसं हाताला तेल लावून घेतले. जितका वडा तुम्हाला मोठा हवा आहे तितका मोठा गोळा घ्यायचा. गोल करून घेतलेला आहे वडा. आता आपण हा थापणार आहोत. थोडंसं तेल लावायचं बोटांना. तुम्हाला जितक्या साईजचे हवेत तेवढ्या आकाराचा गोळा घ्यायचा. मी फार मोठेही नाही आणि खूप छोटेही नाही, मध्यम आकाराचे करणार आहे. खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही. भाकरी ज्या पद्धतीने थापतो त्याच पद्धतीने मी थापून घेतलेले आहेत. आता हे वडे मी तेलात सोडणार आहे. अशा प्रकारे मी आणखीन एक 2 ते 3 वडे करून घेणार आहे. तोपर्यंत आपलं तेल तापतंय म्हणून यामध्ये मी वडा सोडून घेते. तेल आपलं चांगलं मध्यम आचेवर तापलेलं आहे. वडा वरती आला की त्याच्यावरती झाऱ्याने तेल उडवायचं, म्हणजे तो चांगला टम्म फुगतो. हे आपला वडा छान फुगलेला आहे. आता ह्याला मी पलटून घेणार आहे. आता हा मध्यम आचेवरती भाजणार. आता हा मध्यम आचेवर मी ह्याला तळणार आहे. अशा पद्धतीने मी सगळे वडे तळून घेणार आहे. अशा पद्धतीने आपले सर्व वडे तळून झालेले आहेत. इथे आपले चिकन आणि kombdi vade दोन्ही बनून तयार झालेले आहेत.
आखाड स्पेशल कोंबडी वडेची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.